नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बार्शीमध्ये महाराष्ट्राला हादरवणारी बातमी. एका महिलेचं टक्कल करून तिच्या भुवया काढून तिला विद्रूप केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. पती मेहुणा आणि नंदेना या महिलेसोबत हे धक्कादायक कृत्य केलंय. त्यांनी केलेल्या या भयानक कृत्यामागचं कारण समोर आलं आहे. या प्रकरणी बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शीमध्ये राहणाऱ्या तरुणासोबत लग्न झालं होतं. पतीनं तिला मारहाण करत तिचं मुंडन केलं आणि तिच्या भुवयांवर ट्रिमर फिरवला होता. असं कृत्य करून या महिलेला विद्रूप बनवलं. एवढ्यावर न थांबता त्यानं तिला पंधरा दिवस घरामध्ये डांबून ठेवलं होतं. कसं तरी ती महिला तिथून पळून गेली आणि माहेरी गेली. त्यावेळी हा संपूर्ण धक्कादायक प्रकार समोर आला. चारित्र्याचा संशय आणि कौटुंबिक वादातून पीडित महिलेच्या नवऱ्यानं हे कृत्य केलं. पीडित महिलेनं मेहुणा आणि नंदेचा अनैतिक संबंध असल्याची माहिती आपल्या नवऱ्याला दिली होती. त्यामुळे संतप्त झालेल्या तिच्या नवऱ्यानं हे कृत्य केलं. नवरा, ननंद आणि मेहुण्यानं मुंडन केल्याचं आरोप महिलेनं केला आहे. तिघांविरोधात सोलापूरच्या बार्शी शहर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. बार्शी पोलीस या घटनेचा तपास करत आहेत. या घटनेमुळे सोलापूरच नव्हे तर महाराष्ट्र हादरलाय.
मारतो म्हणून धमकी दिली त्यांनी, म्हणून मी माझ्या स्वतःवर ते सगळं म्हणजे मी स्वतः कारणीभूत आहे असं त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आणि त्यांनी व्हिडिओ करून घेतला आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की स्वतःनंच हिचं स्वतःचं विद्रूप करून घेतलेलं आहे. कोणची एक महिला स्वतःचं स्वतःचं रूप विद्रूप करून घेईल? त्यांनी त्यांनी मला इतकं टॉर्चर केलं त्या टायमिंगला. तो टायमिंग असा होता की मी आता वाचत नाही असं मला स्वतःला सतत वाटत होतं. मी खूप खूप प्रयत्न केला घरच्यांना सांगण्याचा, पण तरीही माझा कॉन्टॅक्ट त्यांनी होऊन दिला नाही. मला घरामध्ये कोंडून रूममध्ये कोंडून ठेवून कुलूप लावून बाहेर बसले हॉलमध्येच.